धुळ्यात एक अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. आपल्या पाळीव कुत्र्याबरोबर खेळणं एका तरुणाला महागात पडलंय. तरुणाचा मृत्यू झालाय. योगायोग म्हणजे या तरुणाचे वडील हे सुप्रसिद्ध डॉक्टर आहेत, पण तेही आपल्या लेकाला वाचवू शकले नाहीत. काय घडलंय पाहण्याआधी हे मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. dhule शहरात अर्चना हॉस्पिटल आहे. हे हॉस्पिटल डॉक्टर संजय अग्रवाल यांचे आहे. निष्णांत डॉक्टर म्हणून संजय यांची ओळख आहे. त्यांना एक मुलगा आहे, त्याचे नाव अर्पण अग्रवाल आहे. त्याचे वय अवघं सतरा वर्ष आहे. अग्रवाल यांच्या घरी एक पाळीव कुत्रा आहे. याच्याबरोबर सकाळी खेळणं हा अर्पणचा दिनक्रम आहे. तो आपल्या कुत्र्याबरोबर दररोज आपल्या टेरेसवर खेळायचा. शुक्रवारीही तो आपल्या कुत्र्याबरोबर घराच्या टेरेसवर बराच वेळ खेळत होता. त्यावेळी त्याच्याबरोबर घरातील अन्य कोणी नव्हते. पाळीव कुत्रा आणि अर्पण खेळत असताना अर्पणच्या लक्षात आले नाही. त्याच धुंदीत त्याचा तोल गेला. तो टेरेसवरून खाली कोसळला. तो थेट डोक्यावर आपटला. त्यामुळे त्याच्या डोक्यावर जबर जखम झाली. तो पडल्यानंतर एकच खळबळ उडाली, धावाधाव झाली. त्याला त्यानंतर तातडीने रुग्णालयात हलवण्यात आलं. अर्पणच्या डोक्याला लागलेला मार हा जबर होता, त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला होता. त्याला ज्यावेळी रुग्णालयात दाखल करण्यात आले त्यावेळी त्याला मृत घोषित करण्यात आले. अचानक झालेल्या या घटनेने अर्पणच्या कुटुंबियांना धक्का बसला आहे. शिवाय सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.